मला न्याय मिळेल ना आता. मला 2 वर्ष तर NCP मध्ये येऊन झालेली आहेत आणि मी काम करणारी कार्यकर्ता आहे. जसं सुषमाताईंनी ट्विट केलं त्याप्रमाणे योग्य वेळ तर यावी लागते.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालंय. यानंतर आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा महाविकास आघाडीमध्ये इन्कमिंग होण्याची शक्यता वर्तवली जाते. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलं. या पक्षाला राज्यात केवळ एकच जागा जिंकता आली आहे. प्रतिष्ठेच्या झालेल्या या लढाईत शरद पवारांनी बाजी मारली. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं 8 जागा जिंकून त्यांची ताकद दाखवून दिली आहे. दरम्यान अजित पवारांच्या गटातील काही नेते आणि आमदार हे शरद पवारांकडे परतणार असल्याच्या चर्चाही रंगू लागल्या आहेत. अजित पवारांचे काही आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचा दावा नुकताच आमदार रोहित पवार यांनीही केला होता. आणि अशातच अजित पवार गटाच्या प्रदेश प्रवक्त्या rupali thombare patil या पक्षावर नाराज असल्याच्याही चर्चा रंगल्या. त्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गटानं त्यांना चक्क ठाकरे गटात येण्याची ऑफरच दिली आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या आणि प्रवक्त्या sushma andhare यांनी सोशल मीडियावर आज एक पोस्ट केली आहे आणि या पोस्टमध्ये rupali patil thombare यांचा फोटो देखील वापरलाय. sushma andhare यांनी नेमकं काय म्हटलंय या पोस्टमध्ये पहा. निष्कलंक चारित्र्य, उत्तम जनसंपर्क, निडरता, रोखठोक, नेत्यांच्या मागे पुढे करून नाही तर लोकांमध्ये मिसळून काम करणाऱ्या लढाऊ कार्यकर्त्या, तरीही अजून किती दिवस उपेक्षित राहणार? रुपालीताई अजून किती मुस्कटदाबी सहन करणार? निर्णय घेण्याची हीच ती योग्य वेळ. sushma andhare यांच्या या पोस्टनंतर rupali patil thombare या काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. खरंच rupali patil thombare ठाकरे गटात जाणार का अशा चर्चाही सुरू झाल्या. मात्र rupali patil thombare यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काय म्हणाल्यात rupali patil thombare पहा.
मला न्याय मिळेल ना आता. मला 2 वर्ष तर NCP मध्ये येऊन झालेली आहेत आणि मी काम करणारी कार्यकर्ता आहे. जसं सुषमाताईंनी ट्विट केलं त्याप्रमाणे योग्य वेळ तर यावी लागते. धरसोडपणा करून किंवा अति मीच सर्वस्व आहे असं म्हणून योग्य ठरणार नाही. पण माझी वेळ अजितदादा नक्कीच लवकर आणतील. पण येणाऱ्या काळामध्ये सर्व महिलांना समान पद्धतीने आणि ज्या काम करणाऱ्या आहेत, कर्तव्यनिष्ठ आहेत, त्यांना त्या तुम्हाला पदावर आलेल्या दिसतील. नाही नाही, सुनेत्रा वहिनींच्या बाबतीतलं ते ट्विट बिलकुल नाहीये हे लक्षात घ्या. कारण का सुनेत्रा वहिनी या लोकसभेच्या उमेदवार होत्या. जो काही बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे निवडून आल्या, सुनेत्रा वहिनींनी ऑलरेडी पहिल्यापासून काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षाचा आजच्या निर्णयापासून चांगल्या सक्षम महिलांची नांदी सुरू झाली असं तुम्हाला म्हणता येईल. त्याच्यामुळेच सुनेत्रा वहिनींची खासदारपदी योग्य आणि सार्थ निवड झालेली आहे. वाटतं लोकांना की माझ्यासारखी काम करणारी महिला त्यांच्याकडे असावी, हे माझं भाग्य आहे, म्हणून तर मी त्यांचे आभार मानतीये की काम करणारी महिला त्यांच्याकडे असावी, हे त्यांनी खुलेपणाने मोठ्या याच्यावर त्यांनी व्यक्त झाल्या. मी खरंच सुषमाताईंच्या आभारी आहे की राजकारणामध्ये आता एकीकडे तुम्ही म्हणताय एकाच महिलेला पद दिलं जाते, दुसरीकडे महिला महिलांच्या कॉम्पिटिशनमध्ये त्या एकमेकींना सहकार्य करताना दिसत नाही, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या विभिन्न पक्षाच्या महिला जर एकमेकांना पक्षात येण्यासाठी ऑफर देत असतील तर हा त्यांचा सन्मान आहे, हा माझा सन्मान आहे, त्यामुळे मी त्यांचे आभार व्यक्त करते. सध्या तरी ती ऑफर मी स्वीकारलेली नाहीये, कारण का मी अजितदादा सोबत आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वावर माझा पूर्ण विश्वास आहे. अजितदादा कधीही कार्यकर्त्याला अशा म्हणजे वाऱ्यावर सोडत नाही, हा मला चांगलाच अनुभव आहे आणि मला NCP मध्ये 2 वर्ष झालेली आहेत. अशी कोणती संधीही सुरू झाली नाही की जी मी मागितली, म्हणजे मला त्यांनी दिलेली नाहीये, त्याच्यामुळे अजितदादांच्या नेतृत्वावर मी शंका घेण्याचा प्रश्नच येत नाही. घुसमट म्हणजे सुषमाताईंना घुसमट कशा अर्थाने जी म्हणायची आहे ती त्यांनी जर स्पष्ट केली तर त्याच्यावर मला चर्चा करता येईल. तुम्ही जे आत्ता म्हणताय की एकाच महिलेकडं सगळे पदं आहेत, तर त्याचा मी तुम्हाला सांगितलं कालावधी तो कमी मिळाला, परंतु आत्ताही आजच्या दिवसापासूनची नवी सुरुवात आहे, तर सर्व ज्या सक्षम महिला आहेत अजितदादा त्या सर्वांना न्याय नक्की देतील आणि ती सुरुवात सुनेत्रा वहिनींपासून सुरुवात झालेली आहे.
दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवारांचे 19 आमदार हे शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचा दावा आमदार रोहित पवारांनी केला होता आणि त्यानंतर लगेचच आलेल्या sushma andhare यांच्या पोस्टनं सुद्धा सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. सध्या जरी rupali patil thombare यांनी आपण अजितदादांसोबतच राहणार असल्याचं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही सगळी सत्ता समीकरणं बदलण्याची शक्यताही वर्तवली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.